करू का सुरुवात?
हो द्या सुरुवात, होईल तो आता पाटील नाही.
लय सुंदर दिसतो तुम्ही. हा? हे. हे.
हो, काय करताय?
काय नाही, भांड्याला खाजवते खाजवत होते. दिसत नाही का भांडे घासते?
सरपंच,
हा.
त्या पाटलीन बाईचा फोन आलता.
अलीकडे पाटलीन बाईचा?
हा, पाटलाला काहीतरी झालंय.
अरे अरे अरे.
आणि ती म्हणले लवकर या घरी, काहीतरी सिरियस मॅटर आहे.
हे का बरं? म्हणजे काय झालं?
काय झालं तीच कळ नाही. पाटील सकाळपासून बोलवलंय सगळ्यांना.
या म्हणजे पाटील सकाळपासून काय झालं ते सांगा.
झोपून आहेत.
हो, ती येड्यावून करतोय.
चावलच्या झोपेत. येड्यावानी करतोय.
हा, आता माझ्या ध्यानात आलं.
Lagir झाली.
Lagir झाली.
पाटील.
तो बघ कसं करतोय बघ.
अहो, काय वाटतं तुम्हाला?
हे Lagir झालं दिसतंय तिकडचं.
अहो, भूत बाधा आहे, भूत बाधा.
Lagir आहे.
असं असं करतोय. होय म्हणतोय, होय म्हणतोय.
Lagir झालं का?
होय म्हणतोय बघा.
हळू हळू.
बोला पुचले महाराज की
जय.